गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कापड व्यापाऱ्याची सुमारे 90 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी राजस्थान इथल्या रेखा कुशल सुराणा वय 45, कुशल सुराणा वय 48, खेटू मूलचंद खांतेड वय 32 या तिघांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातल्या दोन आरोपींना राजस्थानमधून पोलिसांनी अटक केली आहे. तर या प्रकरणी विकास दोशी यांच्या फिर्यादीनुसार तिघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. इचलकरंजी शहरात वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात आहे. कापडाची उलाढाल मोठ्या प्रमाणात होत असते. कापड खरेदीसाठी राजस्थान, पाली, बडोदरा, गुजरात या आदी भागातून व्यापारी मोठ्या प्रमाणात इचलकरंजी शहरात येत असतात. शहरातल्या विकास दोशी यांची राजस्थान इथल्या संकेश्वर ग्रुप इंडिया या कापड खरेदी करणाऱ्या कंपनीशी ओळख झाली होती. या कापड कंपनीनं दोशी यांच्याकडून सुमारे 1,18,64,325 रुपयांचं कापड खरेदी केलं होतं. यातील 29,25,500 रुपये परत केले आहेत, तर राहिलेले 90 लाख रुपये बिल या कंपनीनं अदा केलेलं नाही. ही कापड खरेदी संकेश्वर ग्रुप इंडियाचे कर्मचारी रेखा सुराणा आणि त्यांचा भागीदार कुशल सुराणा यांना खेतू खातेड या मध्यस्थीनं कापड खरेदी करून दिलं होतं. कापड व्यापारीकडं कापड खरेदी करून कापडाच्या पैशाची वारंवार मागणी करून देखील पैसे परत करत नसल्यामुळं विकास दोशी यांनी या कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये रेखा सुराणा, कुशल सुराणा, खेतू खांतेड या तिघांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून राजस्थान इथून दोघांना अटक केली आहे. सध्या त्यांच्याकडे तपास सुरू केला आहे. अधिक PSI Sane, constable Bargale हे तपास करत आहेत.